एक पाहिजे ना,
नहीं चाहिए.
हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये, Nilu lifestyle या चॅनलवरती. तर कसे आहात तुम्ही? स्वस्त, मस्त आणि आनंदी आहात ना? तर असेच आनंदी आणि मजेत राहा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. तर आज मी बनवत आहे मोमोज. तर आज आपण बघूया की मोमोज हे कसे बनवायचे आहे, ठीक आहे. तर माझे कामं वगैरे आवरले, पण माझी अंघोळ वगैरे व्हायची आहे मित्रांनो. तर चला बघूया. तिकडून माझे हसबंड बघत आहे, माझ्या व्हिडिओला <laughs> एडिटिंग करत आहे आणि ते मला हसवत आहे. तर आज आपण बनवत आहोत मोमोज. तर मोमोजची रेसिपी मी तयार केलेली आहे. तर हे आहे जे मी शॉर्ट व्हिडिओमध्ये, मिनी ब्लॉग्समध्ये टाकणारच आहे की मोमोज कसा करायचा आहे, ठीक आहे. तर चला आपण करूया मोमोज. मी रेडी झालेली आहे आणि मोमोज वगैरे रेडी झालेले आहे आमची. तुम्हाला दाखवते कशी बनलेली आहे. तर बघू शकता, एवढे छान मोमोज बनवलेले आहे मी. आणि खाऊन बघतो कसे झाले तर. यमी.
असं.
कशी बनेली? अच्छी बने ना?
म्हणजे माहिती आहे का, राहुल ना याचा बाप आहे का नाही, हे सोबत राहते.
ब्लॉग बना रही हूँ ना मैं.
आणि तुला माहित आहे का, आणि माहित आहे का?
तर गाईज, भेटूया थोड्या वेळात.
म्हणजे
आम्ही चालूया फिरायला.
तर याच्या माहिती आहे का?
बघू शकता.
याच्या
तर आता नाश्ता वगैरे, जेवण वगैरे करतो आम्ही. भेटूया नंतर. तर गाईज, आम्ही चाललेलो आहोत फिरायला. तर हसबंड रेडी झालेले आहे, बघू शकता, आणि माझा भाऊ आणि मी कशी दिसत आहो. तर आता बघूया कुठे जायचं आम्हाला, अजून ठरलेलं नाही आहे कुठे जायचं आहे. तर आता म्युझियममध्ये जाऊया असं म्हटलेलं आहे. तर चला भेटूया थोड्या वेळामध्ये, मग तुम्हाला शेअर करतेच मित्रांनो तिथे गेल्यावर. हम आ गए हैं मेट्रो स्टेशन पर, जा रहे हैं अभी.
तर हॅलो friends, हे आहे मेट्रो स्टेशन, जिथे आम्ही हजबंड तिकीट वगैरे काढत होते. तर आम्हाला जायचं होतं आज म्युझियममध्ये. तर आम्ही म्युझियममध्ये जाण्यासाठी निघालो. फायनली मेट्रो आलेली होती. तर हे आहे आमची फर्स्ट स्टेशन मेट्रो. मग नंतर आम्हाला आणखी एक स्टेशन चेंज करायचं होतं. तर तुम्ही व्ह्यू बघू शकता बँगलोरचा, किती छान व्ह्यू आहे. आणि मेट्रोमधनं तर खूप छानच वाटत होतं. खूप मोठी सिटी आहे, एकदा नक्की येऊन बघा आणि फिरून बघा. तर हे स्टेडियम आहे, क्रिकेट स्टेडियम, जिथे सर्व विराट कोहली जे कोणते IPL वगैरे होतात, क्रिकेट वगैरे होते, ते स्टेडियम आहे. आम्ही आतमध्ये गेलो नाही, परंतु बाहेरून बघितलं. तर हे बघा, एकदम रिअलसारखा डायनासोर वाटत आहे. मला तर आधी वाटलं की रिअल आहे की काय. हजबंड माझा मजाक करत होते की रिअलच आहे. मग मी भीत पण होती, दुरूनच बघितलं. तर हे आहे पहिलं हेलिकॉप्टर जे लॉन्च झालेलं आहे, ते सांगितलेलं आहे की असं बनवलेलं आहे. मग इकडे सगळं म्युझियममध्ये आम्ही बघत होतो. हजबंड आणि संकेत वगैरे तिथे म्हणजे बघत होते आणि ट्राय पण करून बघत होते की चालू कसं होतं आहे. बघू शकता चेन वगैरे कशी तयार झालेली आहे, कोणी लॉन्च केलेली आहे आणि कशा प्रकारे बनवलेली आहे ते सुद्धा इथे सांगितलेलं आहे. जर तुम्ही बँगलोरमध्ये राहत असाल तर नक्की येऊन बघा. मग इथे मी सुद्धा बघितलं की हे कशा प्रकारे केलेलं आहे किंवा कधी लॉन्च झालेलं आहे, तर कसं बनवलेलं आहे, कोणी बनवलेलं आहे, कोणी तयार केलेलं आहे, हे सुद्धा आम्ही सगळं ऑब्झर्व केलं. हे बघा, हे तर पूर्ण गावाकडलंच दाखवलेलं आहे. एकदम रिअल वाटतंय ना. मला तर गावाकडचीच आठवण आली माझ्या, कारण मी गावाकडचीच आहे, मम्मीकडली. तर हे पवनचक्की वगैरे आहे. Then इथे एक मुलगा गेम खेळत होता हेलिकॉप्टरचा. तर सर्वात आधी बनलेलं हे हेलिकॉप्टर आहे, जे की आधी असं उडवल्या जात होतं. बघू शकता हे कोणी तयार केलेलं आहे आणि हे कसं तयार केलेलं होतं. तर सर्वात पहिलं हेलिकॉप्टर ते आहे जे तयार केलेलं आहे. आणि मग हे चेन कशी बनवल्या जाते, जे आपल्या जॅकेटला वगैरे सर्व चेन कशा बनवलेल्या, म्हणजे पहिली चेन कोणी तयार केलेली होती आणि कधी लॉन्च झाली ते सुद्धा सांगितलेलं आहे. मग हा एक गेमसारखाच प्रकार होता बॉलचा, तो हजबंड वगैरे आणि संकेत वगैरे बघत होता. इथे गेमची पण खूप फॅसिलिटीज आहे मित्रांनो, तुम्ही एकदा नक्की बघा. हे आहे जे तुम्ही ढोलक बघितलेलं होतं, बँड, ते वाजवल्याबरोबर तिकडे समोर चमकी वाजत होती. आणि हे मॅजिक वॉटर आहे जे की बघितलेलं आहे आता तुम्ही. आणि हे आहे इकडला आवाज तिकडे जात होता, जसं की तुम्ही म्हणणार आता स्पीक, जसं फोनवर आपण बोलतो तसा इकडल्या तिकडे आवाज. आणि हे आहे वॉटर पेंटिंग, जे की आम्हाला दिसत होतं. आणि हे वेट आहे की आपल्या शरीरामध्ये वॉटर किती आहे आणि आपल्या याच्यावरून वेट ठरवलं जातं. बघू शकता एकदम करेक्ट दाखवत होतं. मग इकडे साडे बाटवे मजा करत होते मस्त बॉल वगैरे खेळून. आता बघा मॅजिकल नट दिसत आहे का तुम्हाला? त्याच्या साईडला नट, तो आहे मॅजिकल नट. आणि मग इथे माझा भाऊ वगैरे बघत होता. बघा हे आहे भूताचं, जिथे चालू बंद चालू बंद लाईट करत होता माझा भाऊ आणि आवाज पण तिथे येत होता. तर मग आम्ही गेलो सेकंड फ्लोअरवर, आणखी 4 फ्लोअरचं आहे. मग इथे हजबंड हेलिकॉप्टर उडवत होते. मग इकडे थोडंसं मी पण एन्जॉय केलं. ते हाताने घुमवावं लागत होतं आणि ते गोल गोल घुमत होतं, <clears throat> छान वाटत होतं तिथे.
मग हे बघा, हे आहे पॉवर स्टेशन. तर इथे पहिला जे काही सॅटेलाईट आहे तो कुठे उडवला जातो, कसा उडवला जातो, then जे आपली घरी लावलेली असते जी छत्री, आपली डिश TV कधी लॉन्च झालेली होती, कसं झालेलं होतं, केव्हा झालेली होती, कोणत्या वर्षी, कोणी केली, ते सुद्धा सगळं सांगितलेलं आहे. आणि हे आहे इस्रो सॅटेलाईट. Then Abdul कलामनी सॅटेलाईट लॉन्च केलेला होता, कधी केलेला होता, मग तो कसा तयार केला, हे सगळं तिथे सांगितलेलं आहे. आणि इथे आपला मानव कसा बनलेला आहे. मग आम्ही आलो थर्ड फ्लोअरवर, तर इथे तेच सांगितलेलं होतं, एन्झाईम वगैरे. हे बघा, रिसर्च सेंटर जसं की. मग इथे मी थोडं ऐकलं वगैरे आणि माहिती वगैरे घेतली, बघू शकता तुम्ही. तर हे आहे आईज, आपला आईजमध्ये किती लेअर असतात आणि आपला आईज कसा असतो बघू शकता तुम्ही. इथे सर्व सांगितलेलं आहे की आपला आईज कसा तयार झालेला आहे, किती लेयर्स असतात आणि मग DNA वगैरे सगळे याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर मी ते झूम झूम म्हणजे समोर समोर बटन टॅप करत होते, टच करत होते, तर ते समोर समोर जात होतं. नंतर इकडे आलो आम्ही, तर हे बघा, हे बाबाजी दोघंही रिअल वाटत होते, एकदम स्टॅच्यू पण नाही असे वाटत होते, एकदम रिअल वाटत होते. मग इथे माझा भाऊ जोडण्याचा प्रयत्न करत होता. समोर एक स्क्रीनिंग होती आणि ते स्टॅच्यू होता, तर तिथे आपल्याला लावायचं होतं, तर तो करून बघत होता. मग इकडे रूट्स वगैरे, व्हेजिटेबल्स वगैरे कसे तयार होते, कसे निघत असतात, म्हणजे कसे उगवतात, हे सगळं इथे सांगितलेलं आहे, इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आम्ही वाचलं वगैरे थोडं. मग इकडे हे दोघं स्लाईड शो बघत होते, माझे हजबंड आणि संकेत. मग इथे हार्टचं वगैरे दिलेलं आहे सगळं, सेल्स वगैरे, आपला हार्ट्स कसं बनलेलं आहे. मग हे आता तुम्ही म्हणणार कोण आहे, तर हे आम्ही आहे. समोर स्लाईड शो होता आणि मागे आमच्या एक मोबाईलसारखं होतं, काय होतं माहिती नाही, तिथे आम्ही उभं होतो आणि बघा आम्ही डान्स करत होतो आणि याच्यामध्ये समोर दिसत होतो. तर हे बघा, इकडे नाचत होतो आम्ही आणि समोर तिकडे आम्ही नाही, रिअल दिसत नव्हतं, तर हे असं चित्र दिसत होतं आमचं. मग आलो आम्ही थर्ड फ्लोअरवर, तर इथे कमांडो वगैरे, आर्मीचे वगैरे, नेटवर्क वगैरे, मोबाईलचं 1G, 2G, 3G, 4G केव्हा लॉन्च झालं, कधी लॉन्च झालं, त्याचं नेटवर्क कसं असतं, हे सगळं दाखवलेलं आहे. मग इथे हजबंड उडवत होते विमान, बघू शकता एरोप्लेन कसं उडवल्या जातं. तर इथून स्टार्ट झालं, तर ते वरतं तिकडे उडवलं त्यांनी. आणि then मग हे आहे सिटी, इथे सांगितलेलं आहे सगळं, पॉप्युलेशन वगैरे जे काही आहे सगळं सांगितलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही नक्की येऊन बघा एकदा, खूप छान आहे बँगलोरमध्ये असाल तर. तर मग इथे होतं मिरॉल, जे ग्लासेस राहत असतात ना, मला तर खूप भीती वाटत होती की मी कुठं अटकीन, तर नाही, मी जातच नव्हती. मग संकेतने, माझ्या भावाने मला हात पकडून नेलं. तर कुठे जायचं, रस्ता कुठे आहे काही समजतच नव्हतं. याच्या आधी गेले होते नागपूरला रमन सायन्समध्ये, पण तिथे तेव्हा कॉलेजच्या ट्रिपने गेलो होतो आम्ही. तर मी इथे संकेतने माझा हात पकडू पकडून नेलं रस्त्याने. मग डायरेक्ट मी बाहेरच निघले, मला काही समजलंच नाही की बाहेर मी कसे निघले. मग आम्ही बाहेर आलो, फोटोशूट वगैरे केलं. मग भूक वगैरे लागली तर थोडा बर्गर वगैरे नाश्ता वगैरे केला. आणि मग आम्हाला नाश्ता वगैरे करता करता सायंकाळच झाली, म्हणजे ऑलरेडी टाईम तर झालेलाच होता तिथेच म्युझियममध्ये. तर मग म्युझियममध्ये थोडा अंधार झाला, मग भूक लागल्यासारखी वाटत होती. तर मग इकडे नाश्ता वगैरे केला, थोडं बर्गर वगैरे खाल्लं, अंधार झाला. मग गाडी वगैरे बुक केली आणि मग आम्ही संध्याकाळ झाली तर म्हटलं आता घरी जाऊया. तर मग गाडी वगैरे बुक केली, थोडा वेट वगैरे केला, थोडं बसलो वगैरे आणि मग फायनली मग ऑटोच भेटला, ती ऑटोने आलो, गाडी काही भेटली नाही मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? म्युझियम बघितला नसाल तर नक्की येऊन बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. बाय.